विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज आपल्या वरणगावमध्ये भारतीय जनता पार्टी युवा मोर्चातर्फे भव्य दिव्य अशी मोटारसायकल रॅली इथं सुनील भाऊ काळे यांच्या माध्यमातून आपण आयोजित केलेली आहे. तरी या रॅलीमध्ये उपस्थित राहिलेल्या सर्व तरुण मंडळींचं मी भारतीय जनता पार्टीतर्फे हार्दिक स्वागत करतो. सर्वांना माहिती आहे की आपण येत्या 10 दिवसापासून आपण सर्व माननीय आमदार संजूभाऊ सावकारे यांच्या प्रचारार्थ प्रत्येक घरापर्यंत जातोय, प्रत्येक घरापर्यंत पॉम्पलेट देतोय, प्रत्येकाशी संपर्क साधतोय. परंतु आज प्रचाराची इथं आज सांगता संध्याकाळी 5 वाजता होणार आहे, म्हणून सर्व युवकांना माहिती आहे की आजपासून आपल्याला कोणतं काम करायचं आहे आणि कोणतं नाही. मोटरसायकल रॅली सुनील भाऊ काळे आणि आम्ही युवा मोर्चात काम करीत असताना एक भव्य अशी मोटरसायकल रॅली आम्ही नेहमी काढत होतो. त्याची आज इथं आठवण येते की मोटरसायकल रॅली म्हणजे तरुणांमध्ये भरलेला जल्लोष आणि तरुणांमधला आवाज या मोटरसायकल रॅलीच्या माध्यमातून इथं काढला जातो आणि प्रचाराचा समारोप. अशा प्रकारची ही भव्य अशी चांगली मोटरसायकल रॅली इथं आपण आयोजित केलेली आहे. सर्व तरुण मंडळींनी आजपासून 2 दिवसात जे जे काम करायचं आहे ते करायचं व जास्तीत जास्त मतदान काढून आपल्या तालुक्याचे आमदार संजूभाऊ सावकारे यांना विजयी करायचा, एवढं बोलतो, दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
येणाऱ्या 20 तारखेला आदरणीय संजय भाऊ सावकारे यांना आपल्याला प्रचंड मताधिक्याने निवडून द्यायचं आहे. त्यासाठी आपण सर्वांनी एक दिलानं, एक याच्यानं त्या माध्यमातून आपण काम करूया, एवढी सर्वांना हात जोडून विनंती करतो. आपण निष्ठावान कार्यकर्ते आहोत, म्हणून आज निष्ठावान कार्यकर्त्यांसोबत पक्षनिष्ठ आपण सर्व सर्व आदरणीय डॉक्टर सौ व केतकीताई पाटील इथे आले, ते सुद्धा मोटरसायकलवर आपल्यासोबत चालतील. तिचं वातावरण त्या माध्यमातून निर्माण करूया. या वरणगाव शहरातनं 5000चं मताधिक्य आदरणीय संजूभाऊ सावकारे यांना त्या माध्यमातून आपल्याला द्यायचं आहे आणि 23 तारखेला आदरणीय संजूभाऊ सावकारे प्रचंड मताधिक्याने निवडून येतील. या वरणगाव शहराचा विकास हा आदरणीय गिरीशभाऊ महाजन, आदरणीय संजूभाऊ सावकारे यांच्या नेतृत्वामध्ये त्या माध्यमातून झाला आहे. आज हे 5 पोल आपल्याला दिसत आहे, आज डिवायडर दिसते आहे. रस्ता आदरणीय संजू भाऊंनी केला, डिवायडर आणि लाईट सुद्धा आपण त्यांच्या मागे लागले, त्यासाठी हे सुद्धा लाईट आज इथे उभे राहिले आहे. आज वरणगाव शहराच्या विकासाची मुहूर्तमेढ खऱ्या अर्थाने इथे रोवली गेली आहे. त्यासाठी आपण सर्वांनी एक दिलानं बरोबर राहावं. वरणगाव शहरामध्ये जी समस्या आहे ती समस्या म्हणजे जी पाण्याची जी आहे, पाण्याची समस्या आम्ही 24 तास पाणी या वरणगावकरांना दिल्याशिवाय आम्ही शांत त्या माध्यमातून बसणार नाही आहे. त्याकरता नुसतं बोलणं नाही आहे, कारण अनेक विरोधक जे आहे ते अनेक टीका टिप्पणी करताय, त्याकरता फक्त ते टीका टिप्पणीचंच काम त्यांच्याकडे आहे, परंतु काम करण्याचं खऱ्या अर्थानं काम भाग्य जे आम्हाला मिळालं आहे पाण्याचं, ते आम्ही त्या माध्यमातून तिच्यात वरणगावकरांना 24 तास पाणी त्या माध्यमातून दिल्याशिवाय राहणार नाही. वरणगाव हे गाव महाराष्ट्रात क्रमांक 1चं शहर कसं होईल यासाठी त्या माध्यमातून आम्ही हिच्यात प्रयत्न करणार आहोत. अनेक विरोधक जे आहे ते उडून झाले आहे. ते एक म्हण म्हटली जाते, खवळ्याच्या मायनं रांधा भात आणि खवळ्या कुदे 3-3 हात, असे खवळे 4-4 फुटं कुदताय. त्याकरता या खवळ्याला आपल्याकडे लक्ष द्यायचं नाही आहे. आपल्याला विकास हा वरणगाव शहराचा करायचा आहे, त्यासाठी आपण ही मोटरसायकल रॅली इथे काढली आहे. या संपूर्ण कार्यकर्त्यांचं मी मनापासून सुनील भाऊ माळी आणि आकाश भाऊ निमकर यांच्यासह संपूर्ण टीमचं मी मनापासून त्यांचं स्वागत करतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळ्यात पहिले तर मला एकदा सगळ्या कार्यकर्त्यांना, जे गेले 15-20 दिवस दिवस रात्र झटता आहे, त्या सगळ्यांसाठी एकदा आपण जोरात टाळ्या वाजवूया. आपण सगळे पक्षासाठी एक म्हणजे एक एक दिवस महत्वाचा आहे. आपण सगळ्यांनी गेले काही दिवस खूप मेहनत घेतली आहे. आपण ह्या गेल्या एक वर्षामध्ये खूप मेहनत घेतली आहे. आपण आपले जे मधले इलेक्शन होते, लोकसभा होते, आपण सगळ्या इलेक्शनमध्ये प्रत्येक जण घर टू घर फिरले आहेत. आणि आता हे आपला विधानसभाचं इलेक्शन आलेलं आहे. आज प्रचार रॅलीचा शेवटचा दिवस आहे आणि आज आपल्याला तेवढ्या जोमात 5 वाजेपर्यंत जेवढ्या जोर लावता येईल आपल्याला सगळ्यांना जोर लावून काम करायचं आहे. आपल्याला खरं तर कामं बोलायची गरजच नाही आहे संजू भाऊंचे, कारण की आपल्या संजू भाऊंचे कामं सगळे दिसतात, लोकांना दिसणारे कामं आहेत. आपल्याला बोलायची कमी, पण आपल्याला एक वातावरण निर्मितीची खूप अत्यंत गरज आहे, कारण की काही बऱ्याच विरोधकांनी विषय असे मांडले आहेत ज्याला काही बेस नाही आणि काही तथ्य नाही आहे. तर जे लोक भांबरून गेले आहेत, जे लोक कन्फ्यूज होऊन गेले आहेत, त्यांना आपल्याला आपल्याकडे परत आणायचं आहे. ज्या लोकांना त्यांचं अस्तित्व स्वीकार करायची आज हिंमत नाही आहे, त्यांना आपल्याला आज हिंमत द्यायची आहे. आपल्याला अधिक अधिक मतदान काढायचं आहे. 20 तारखेला 7 वाजेपासून पूर्ण टीम जुटली पाहिजे. महिलांची माझी इच्छा आहे की माझ्या सगळ्या महिलांचं जे 50% मतदान आहे ते पूर्ण 100% मतदान झालं पाहिजे. आणि महिलांना तुम्ही प्राधान्य द्या, कारण की महिलांचं मत हे पक्क मत आहे आपलं. आपण महिलांसाठी एवढं केलं आहे आणि महिलांनी आपल्यावर तेवढा विश्वास ठेवला आहे. म्हणून पुन्हा एकदा सगळ्या कार्यकर्त्यांना, सगळे जे 15-20 दिवस फिरले, सगळे जे 6 महिने झाले प्रत्येक इलेक्शनसाठी आपलं घर, आपलं जेवण, आपली झोप सोडून फिरले, सगळ्यांचं मनपूर्वक धन्यवाद आणि अभिनंदन.